नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता नंदिनीने जे आहे ते दीपकला घरी आणलेलं असतं मित्रांनो, आणि तिला वाटतं की दीपक तिच्या बाजूने साक्ष देईल, पण सगळ्यांसमोर आता दीपकने जे आहे ते नंदिनीला खोटं ठरवलेलं असतं. तो पहिल्यांदा आता वसुंधरा विरोधात साक्षी देतो, पण नंतर तो म्हणतो की असंच बोलायचं होतं ना नंदिनी. आता हे ऐकल्यानंतर घरच्यांना खूप राग येतो. घरच्यांना वाटतं की नंदिनी खोटारडी आहे, नंदिनी खोटं बोलते, पण असं काहीच नसतं मित्रांनो. नंदिनी खरं बोलत असते, पण घरचे तिच्यावर विश्वासच ठेवत नाही. आता विक्रम तिला खूप बोलतो. विक्रम बोलतो की तू इतक्या खालच्या थराला जाशील मला कधीच वाटलं नव्हतं, तू असं वागशील मला कधीच वाटलं नव्हतं नंदिनी, माझा तुझ्यावर खूप विश्वास होता. तर आता सगळ्यांसमोर नंदिनी खोटी ठरलेली असते. नंदिनी आता दीपकच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते की दीपक का असं वागतोय, तू माझ्यासमोर सगळं खरं बोलला होता. पण दीपक काय तिचं हे करत नाही. दीपक म्हणतो की तूच मला असं बोलायला लावलं होतं, खोटं बोलायला लावलं होतं वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आता कसं नंदिनी यातून सावरणार आहे, कसं नंदिनी सगळं सत्य सगळ्यांसमोर आणणार आहे हे पाहणं रंजक असणार आहे.